गौतम बुद्धाचा बुद्धाचा संदेश सांगू चला रे, बोध ज्ञानाचा ज्ञानाचा देऊ चला रे. गौतम बुद्धाचा बुद्धाचा संदेश सांगू चला रे. सारे ग सारे ग प ग प ध ग प ध नि ध नि सारे ग सा. क्रोध युद्धातून काही जगी ना उरावे, बंधू प्रेमातून सारे हे जीवन तरावे. क्रोध युद्धातून काही जगी ना उरावे, बंधू प्रेमातून सारे हे जीवन तरावे. पंचशीलाच्या शब्दाची गाथा, बोधशुद्धीच्या तत्वाची गाथा, बौद्ध धम्माच्या संघाची गाथा, दिव्य मार्गाने मार्गाने जाऊ चला रे. गौतम बुद्धाचा बुद्धाचा संदेश सांगू चला रे. गौतम बुद्धाचा बुद्धाचा संदेश सांगू चला रे.
Welcome to RK VLOGS. जय भीम, नमो बुद्धाय. आता मी बेडसे लेणीला lonavla ला आलो आहे, तर ती लेणी कशी आहे ती आता तुम्हाला दाखवतो आहे. चला तर मग. आणि लेणीला जाण्यासाठी हे पायऱ्यासुद्धा आहेत. आम्ही पण फर्स्ट टाईम आलो आहे. दादा, कसं वाटतंय पायऱ्या चालत?
मस्त, वेगळा अनुभव.
आणि पुढे व्ह्यू पाहू शकता, पूर्ण डोंगरामध्ये आहे ही लेणी. सर, अंदाजे पायऱ्या किती असतील यामध्ये? पायऱ्या किती असतील?
अरे, आता अंदाज तसं सांगता यायचं नाही, पहिल्यांदाच आल्यामुळं.
विकास सर, तुम्हाला माहिती असेल ना?
अराउंड एक साधारण 250च्या आसपास पायऱ्या आहेत ह्या.
अच्छा, अजून किती वेळ लागेल आपल्याला?
इथून एक मोर दॅन 20 मिनिट्स फक्त, कारण 20 मिनिटामध्ये आपण चालतो आणि जर एखादा कोणी जास्त वयस्कर असेल तर त्याला 25 मिनिटं थोडाफार टाईम लागू शकतो.
अच्छा.
पण साधारणतः 20 मिनिटात आपण ही लेणी सर करू शकतो.
आणि आता आम्ही लेणीच्या प्रवेशद्वाराकडे पोहोचलो आहे. बेडसे लेणी. आणि ऑन the spot touch पाहू शकता बेडसे लेणी.
त्याच्यावर असं काही स्ट्रक्चर नाही आहे, पण ती लेणी आजही अस्तित्वामध्ये आहे. म्हणजे सम्राट अशोकांच्याच काळात लेण्यांची उत्पत्ती झाली. त्यांचा जो नातू होता सम्राट अशोक, स्वतःला काय म्हणून घ्यायचे? देवानप्रिय राजा म्हणून घ्यायचे, बरोबर ना? आणि त्यांचा जो काही नातू होता राजा दशरथ, तोही स्वतःला देवानप्रिय राजा असा उपाधी लावून घ्यायचा. हे आपल्याकडे असे कागदोपत्री पुरावे आहेत. आणि तिथून जी लेण्यांची उत्पत्ती झाली, पण ही लेण्यांची उत्पत्ती अख्ख्या भारतभर पसरली असली तरी पण सगळ्यात जास्त लेणी कुठे आहे?
महाराष्ट्रात जवळपास 1200 लेणी आहेत, सॉरी आपल्या देशामध्ये जवळपास 1200 लेणी आहेत, त्यातली 950 लेणी महाराष्ट्रामध्ये आहेत. आणि हा जो काही मावळ प्रांत आहे, मावळ प्रांतामध्ये जुन्नर आणि मावळ प्रांत असे एकूण मिळून जवळपास 450 ते 500 लेणी आहेत. त्यातलं हे बेडसे लेणं एक आहे. आता तुम्ही कल्पना करा की बाराबर डोंगर जो आहे, नागार्जुनी टेकडी आहे, तिथे आजीवक पंथांसाठी एक लेणी कोरली गेली होती त्या काळामध्ये, सम्राट अशोकांच्याच काळात. आजीवक पंथ हा एक वेगळा पंथ आहे, श्रमण परिवारातला एक वेगळा पंथ आहे, तिथे ही लेणी कोरली गेली. पण ही लेण्यांची मालिका त्या बिहारमध्ये किंवा इतर राज्यात जास्त पसरली नाही आणि ती महाराष्ट्रात पसरली. त्याचं कारण काय कोणी सांगू शकेल का? सूरज?
पाऊस जास्त महाराष्ट्रात.
नाही, पाऊस जास्त हा एक अजून एक कारण आहे
खडकामुळं. खडक.
सर, बरोबर म्हणाला तुम्ही. आपल्या महाराष्ट्राला बेसॉल्ट खडकाचं एक वेगळं स्वरूप प्राप्त आहे. आपल्या महाराष्ट्राची जी काही जडणघडण आहे ना, ती अग्निजन्य खडकापासून झाली. कशापासून झाली आहे? अग्निजन्य खडकापासून झाली. आणि हा इथला खडक जो आहे ना, तो अतिशय कठीण आहे, पण तो खोदकामासाठी अतिशय मऊशार पण आहे. आणि ह्या त्याच जोरावर या राज्यामध्ये किंवा आपल्या ठिकाणी या जुन्नर प्रांतामध्ये किंवा औरंगाबाद प्रांत आहे, रत्नागिरी प्रांत आहे, नाशिक प्रांत आहे, त्या ठिकाणची लेणी जरी बुद्धिझम इथून निघून गेला तरी पण ह्या लेणी त्या नैसर्गिक सुबत्तेवर आत्ताही टिकून आहेत. कारण महाराष्ट्रात सगळ्यात जास्त अग्निजन्य खडक सापडतो. भारतात कुठेही गेला तरी पण दख्खनचं पठार म्हटलं की अग्निजन्य खडक, जो आपण बाकीची जी मुलं आहेत त्यांना बेसॉल्ट खडक माहीत असेल, बेसॉल्ट रॉक, बरोबर ना? हा अग्निजन्य खडक या आपल्या भूमीमध्ये आहे, म्हणून इथे जास्तीत जास्त लेण्या आहेत. जवळपास 950 लेण्या आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत. मग तुम्ही आता बघता इकडे स्ट्रक्चर, ह्या स्ट्रक्चरबद्दल मी आता तुम्हाला काही सांगत नाही सध्या. लेणी आहे, तुम्ही हे सगळं काय काय बघताय, त्याच्यावर नक्षीकाम बघताय. सर, एका ठिकाणी जर भिक्षू गेले, भिक्खू गेले चारिका करायला, तर त्यांना एका गावात फक्त 3च दिवस वास्तव्य करता यायचं. किती दिवस? 3. असा दंडक होता तेव्हाचा ठरलेला. तो दंडक आता पण असेल कदाचित, आता तसे भिक्खू दिसत नाहीत, पण असा तो दंडक होता की 3 दिवसाच्या नंतर, 3 दिवसाच्या वर एका भिक्खूला एका ठिकाणी वास्तव्य करण्यास प्रतिबंध होता. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी खूप जास्त पाऊस पडतो, म्हणजे महाराष्ट्रात खूपच पाऊस पडतो बऱ्याच ठिकाणी. आणि
त्यानंतर वेदिका पट्टीच्या खाली आपण बघतो घरा आपल्या जे जुने घर आहेत त्या जुन्या घरांना वासे असतात, लाकडी वासे माहितीये? तर तसे ते लाकडी वासांसारखं त्यांनी ते कोरण्याचा प्रयत्न केलाय आणि दाखवलंय इथे प्रत्येक ठिकाणी आहे. त्यानंतर जसं प्रत्येक घराला एक एंट्री म्हणून आपण कमान बनवतो किंवा काहीतरी एक शोभेची चिन्ह बनवतो, तसे इथे प्रत्येक शून्य घराला त्यांनी इथे सेम जसं दिसतंय तुम्हाला प्रत्येक शून्य घराला चौकोनी असं एक रेलिंग बनवले. त्यानंतर अर्धा गोलाकार ते नक्षीकाम केले आणि त्यावर एक पिंपळाच्या पानाच्या आकाराचं जे आपण नक्षीकाम म्हणू शकतो, ठीक आहे. तर त्याला काय म्हणतात माहिती आहे कोणाला?
हे जे पिंपळाच्या आकाराचं बनवलं, गवाक्ष म्हणतात, बरोबर.
गवाक्ष.
तर हे इथे गवाक्ष पिंपळाच्या पानाच्या आकाराचं ते बनवलेलं आहे. तर अशा प्रकारचं हे गजपृष्ठकार. गजपृष्ठकार म्हणजेच काय? हत्तीच्या पाठीसारखं, बरोबर. गज म्हणजे हत्ती, पृष्ठ म्हणजे पाठ, राईट. मग ते हे गजपृष्ठकार असं हे एक विहार आहे आणि हे विहार या लेणीचं खूप जास्त एक वेगळेपणाचं एक उदाहरण आहे. ठीक आहे. तर आता मी हे लेणीबद्दल तुम्हाला विहाराबद्दल माहिती
सांगा, अजून सांगा, बुद्धांना ज्ञान प्राप्ती झाली कशाखाली झाली होती? बोधिवृक्ष म्हणजे काय?
पिंपळाचं.
बरोबर आहे ना? मग हे पान कोणतं आहे?
पिंपळाचं पान.
तुम्ही कुठल्याही लेण्यामध्ये गेला तर तुम्हाला हे सापडणारच.
जास्त ऑक्सिजन पण.
हा, एक्झॅक्टली. 24 तास ऑक्सिजन देणारा वृक्ष म्हणून बुद्धांनी आंबा निवडला का? काजू निवडला का?
नाही.
त्यांनी काय निवडलं होतं? पिंपळ. आता 24 तास ऑक्सिजन देणं म्हणजे काय? काय वाटतं तुम्हाला? जिवंतपणा. कोण म्हणाल?
मी पण म्हणालो, ते पण म्हणाले.
या रोकडे सर.
ते पण सर मोफत.
हे रोकडे सर आहेत ना, एक ही कार्यशाळा चुकवत नाहीत. ते 58 वर्षाचे आहेत, ते एकही कार्यशाळा चुकवत नाहीत. गेले 4 कार्यशाळा ते आमच्या सोबत येत आहेत.
प्रत्येक कार्यशाळा त्यांचा सहभाग प्रत्येक कार्यशाळेत असतो.
यात असं आहे, ऑक्सिजन तर असतोच असतो, परंतु एक शुद्धीकरण ज्याला म्हणतो तो एक भाग महत्वाचा.
त्यांचा एज असतो.
बरोबर आहे सर. आलं लक्षात? हे पिंपळाकृती पान काय आहे ते? तुम्ही प्रत्येक लेणीवर गेला तर तुम्हाला हे पिंपळाकृती पानच तुम्हाला बघायला मिळेल, कारण हा आपल्या धम्माचा मूळ गाभा आहे आणि मूळ आत्मा आहे.
आणि मराठवाडा विद्यापीठाला पण अशीच कमान आहे.
मराठवाडा विद्यापीठाच्या सगळ्या कमानी अशा आहेत, सगळ्या खिडक्यांच्या जो बाहेर आहेत सगळ्या अशाच आहेत.
बुद्ध धम्माचं प्रतीक आहे,
प्रतीक म्हणून.
दीर्घायुष्य पण असणारं झाड आहे ते.
आता आपण जायचं बाहेर, आपण दुसरं
येतच.
नसलेला भयंकर दिसतं. आणि त्याच्या वरती असणारं जे शिल्प आहे त्याला आमलाकृती शिल्प असं म्हटलं जातं. आमला, आमला म्हणजे काय? आवळा. अमरावती आवळा, आवळ्याला हिंदीमध्ये आमला म्हणतात आणि त्या शिल्पाला आमलाकृती शिल्प असं म्हटलं जातं. तर त्याच्या मागे हा आवळ्याचा आकार आहे तो. तर त्याच्या मागे एक स्टोरी आहे, एक संदर्भ आहे जो आपल्याला सम्राट अशोकांकडे घेऊन जातो. सम्राट अशोक हे नाव तुम्हाला सगळ्यांना परिचित आहे, असलंच पाहिजे. त्यांच्याविषयी किती माहिती आहे माहिती नाही, पण भारतातला एक व्यक्ती ज्याला दानशूर म्हटलं जायचं, कोण? महाभारतातला दानशूर, दानवीर कर्ण. अगदी बरोबर. कर्ण दानशूर होता नव्हता माहिती नाही, पण सम्राट अशोक की कलिंगचं युद्ध ज्यावेळी ते जिंकलेत आणि त्यांना खऱ्या अर्थाने प्रचिती आली की युद्ध करून माणसं मारून काहीही साध्य होत नाही, तर माणसाने माणसाला प्रेमाने जिंकलं पाहिजे.
जिंकले पाहिजे.
प्रेम हे शाश्वत सत्य आहे. आणि म्हणून ज्यावेळी सम्राट अशोक बुद्ध धम्माचा त्यांनी ज्यावेळी दीक्षा घेतलेली आहे, त्यानंतर त्यांनी धम्माचा प्रचार प्रसार करण्यासाठी आपली दोन्ही लेकरं, एक म्हणजे संघमित्रा आणि महेंद्र, दोन्ही मुलं त्यांनी धम्माला दान दिली आणि बुद्ध धम्माचा प्रचार करण्यासाठी त्यांनी त्यांना परदेशी पाठवलेलं आहे.
संगमित्रा, महेंद्रा. दान दिले. पाठवले.
श्रीलंकेला अनुराधापूर येथे ती बोधिवृक्षाची एक फांदी घेऊन गेले होते, तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना, तर त्यांनी पाठवलेले आहे.
आणि
एवढ्यावरच सम्राट अशोकांचं दानपुण्य संपत नाही.
नाही.
ज्यावेळी सम्राट अशोक मरणासन्न अवस्थेमध्ये होते आणि त्यांना ज्यावेळी भिक्खू संघ भेटण्यासाठी गेलेला आहे, त्यावेळी सम्राट अशोक हे निष्कांचन होते. त्यांनी आपल्याकडचं जेवढी काही संपत्ती होती, जे काही होतं ते सगळं त्यांनी तोपर्यंत दान करून सोडून दिलेलं होतं. सगळ्या संपत्तीवर त्यांनी पाणी सोडलेलं होतं. मग त्यांच्याकडे भिक्खू आल्यानंतर भिक्खूला दान द्यायचं असतं. भिक्खू दान आपल्याकडे मंगल मानलं जातं. तर त्यांच्याकडे देण्यासाठी काहीच नव्हतं, फक्त एक शेवटचा आवळा त्यांच्याकडे शिल्लक राहिलेला होता आणि तो आवळा त्यांनी त्या भिक्खू संघाला दान स्वरूपात दिला होता. आणि तीच जी स्टोरी आहे ती आपल्याला लेण्यांवरती ह्या आमलाकृती शिल्पाच्या साह्याने बघायला मिळते. तर हा त्याच्या मागचा ते असेल तर तुम्हाला अंतर्मुखी होणं गरजेचं आहे आणि ध्यान हा एक उत्तम मार्ग आहे किंवा पर्याय आहे.
इथं कुठं आहे? इथं कुठं आहे?
म्हणून कधीतरी बहिर्मुखी न होता आपण अंतर्मुखी होऊन स्वतःच्या अंतरंगामध्ये डोकावलं पाहिजे. आणि त्यासाठी आपण आपल्या कार्यक्रमाची सुरुवात आनापानाने करणार आहोत. आनापान कुणाला माहिती आहे? कुणाला माहिती आहे?
ज्यांनी ज्यांनी विपश्यना केली त्यांना माहीत असेल विपश्यना कोणी केली.
आनापान म्हणजे काय? सूरजला माहिती आहे, सरांना माहिती आहे, बस बाकी कुणालाच माहिती नाही आनापान.
मॅडम मला माहित आहे, हात वर केला.
माहीत आहे.
माहिती आहे.
केली नाही आहे विपश्यना, पण आनापानसती माहिती आहे.
हा, मग मी तेच विचारलं ना की माहिती तरी आहे का?
येस.
करणं नंतरची गोष्ट आहे, पण ॲटलिस्ट आनापान म्हणजे काय? बघा, आपण ह्या ठिकाणी जिवंत आहोत, ह्याला साक्ष काय आहे?
श्वास.
श्वास. अगदी बरोबर आहे. मग हे श्वासाचंच बोट धरून आपल्याला आपल्या मनामध्ये, अंतरंगामध्ये उतरायचं आहे. आपलं मन, आपलं चित्त, आपलं सगळं त्या श्वासापाशी आपल्याला केंद्रित करायचं आहे. श्वास कसा येतो, कसा जातो, कोणत्या नाकातनं येतोय, कोणत्या नाकातनं जातोय, काय जाणवतंय आपल्याला, काय फिलिंग्स होत आहेत, हे सगळं आपण निरीक्षण करायचं. त्याला म्हणतात आनापान.
कोणतीही लेणी तुम्ही बघा आणि कोंडाणे लेणीमध्ये अजूनही त्याचे अवशेष दिसतात, कार्ले लेणीमध्ये दिसतात, बरोबर. त्यानंतर अजून या लेणीमध्ये बरेचसे वैशिष्ट्य आहेत, ते आपल्याला पुढे कळतीलच. त्यानंतर इकडे तुम्हाला काही शिल्प दिसत आहेत.
या बाजूला
मी सांगितले तर दोन राजे, दोन राजसत्ता होऊन गेला, एक सातवाहनकालीन आणि दुसरी क्षत्रप. सातवाहनकालीन राजांनी ही लेणी हिनयान पंथीच ठेवली होती, पण जेव्हा क्षत्रपाने त्यांचा पराभव केला तेव्हा त्यांनी त्याच्यामध्ये अजून अपडेशन केलं आणि तिसऱ्या ते चौथ्या शतकामध्ये इथे शिल्पकला विकसित करण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला ही काही जी समोर चित्र दिसत आहेत, ही समोर चित्र आहेत, तुम्ही त्याचा काय संदर्भ लावू शकता का? लावू शकता का समोर संदर्भ काही?
शिकारीला जात आहे का?
चलो, व्हेरी गुड. अजून दोन घोडे आहेत, स्त्री आणि पुरुष आहेत.
दोन घोडे आहेत ते स्त्री पुरुष आहेत.
अजून काय आहे?
प्रवासाला निघाले असू शकतात.
प्रवासाला निघाले.
घोडे.
सरांच्या म्हणण्याप्रमाणे युनिकॉर्न आहेत.
सर, घोडे ते बसलेले.
सर म्हणाले मगाशी.
युनिकॉर्न बाईक लक्षात आली माझ्या.
तर
सर, नाही, त्या पुरुषाच्या गळ्यात माळ आहे सर आणि
युनिकॉर्न.
बरोबर आहे.
स्त्रीच्या पण गळ्यात आहे.
आता याचा ऐतिहासिक पुरावा जर बघायला गेलात तर याचा ऐतिहासिक पुरावा बऱ्याच ठिकाणी हे दोन्ही जी माणसं दिसत आहेत, जेंट्स आणि जो काही लेडी दिसते, ही या लेणीचे दानकर्ते आहेत असं म्हटलं जातं ऐतिहासिक पुराव्यानिशी.
अलंकार आहेत.
ओके.
बरोबर आहे. तुम्ही जर बघितलं तर हा खडक काळा आहे आणि ते चित्र कोणते आहेत?
हां, व्हाईट आहेत.
व्हाईट आहे. आतमध्ये पण जर तुम्ही बघितलं तर आतमध्ये पण स्ट्रक्चर जे आहे ते जवळपास सफेद आहे. तुम्ही या खांबांवर बघितलं तर खांब तांबूस आहेत. काय कळतंय तुम्हाला ह्यातनं, काय अर्थ लागतोय?
ते जेव्हा नंतर कलर मारला तर रासायनिक कलर म्हणतो ज्याला आपण.
एक्झॅक्टली ही चित्रकला होती जी पितळखोरा आणि ही लेणी हे समकालीन लेणी आहेत. आणि त्या काळामध्ये जेव्हा यांचं खोदकाम चालू होतं तेव्हा इथे ही शिल्पकला शाबूत होती.
कान्हेरीमध्ये पण आहे तसे.
पण 1861 मध्ये ब्रिटिशांच्या आमदनीमध्ये जेव्हा ब्रिटिश राज्यकर्ते जे बर्गेस इथे येणार होते म्हणून इथल्या स्थानिकांनी काय केलं, ती लेणी स्वच्छ करावी म्हणून त्याला धुवून काढलं आणि इथले कलर कायमस्वरूपी नष्ट झाले आणि एक पूर्ण लेणी पांढरी झाली.
पांढरी केली होती.
त्यामुळे आपण एका अभिजात चित्राला मुकलो आहोत. इथे ही शिल्पकला त्या काळामध्ये अस्तित्वात होती आणि जवळपास चौथ्या शतकामध्ये ह्या लेणीमध्ये जे अपडेशन झालं त्या अपडेशननुसार ही शिल्पकला इथे विकसित झाली, म्हणजे हिनयान टू महायान झाली. मी सांगितल्याप्रमाणे ही शिल्प ज्या पुराव्यानिशी मी बोलतोय ते पुरावे ह्या लेणीचे दानकर्ते आहेत. पण हे स्ट्रक्चर जे आहे शिल्पांचं ते इंडियन आहे का? कोणी सांगू शकेल? मी मागासपासून सांगतो तुम्हाला की हे इंडो ग्रीक आहे. याला स्पेसिफिकली पर्सेपोलिटन शिल्प म्हणतात. आता पर्सेपोलिटन हे इराणमधलं एक शहर आहे, प्राचीन शहर. तिथे आपल्या लोकांचा व्यापार म्हणजे सम्राट अशोकांचा व्यापार होता. सातवाहन जे राजे होते त्यांचा ह्या शहराशी व्यापार होता आणि या शिल्पांना पर्सेपोलिटन शिल्प असं म्हटलं जातं, जिकडे काही मानव असतात, काही हिंस्र श्वापदे असतात किंवा काही जनावर असतात, त्यांचं असं मिश्रण. तुम्ही जर कधी इजिप्तचं, सिरियाचं किंवा जे ग्रीक्स आहेत, बरोबर आहे, त्या लोकांचे, किंवा आपल्याकडे पण सध्या इराणी मंदिरं असतात, तुम्ही बघितलं तर त्यांचा चेहरा काय असतो, मानवीय असतो आणि
इजिप्तचं स्फिंक्स.
मानवी आणि बॉडी घोड्याचं.
मागचं सगळं स्ट्रक्चर घोड्याचं असतं, बरोबर आहे. ही इंडो ग्रीक संकल्पना आहे.
ती तुम्हाला इथे बघायला मिळेल. ॲक्च्युली याला पर्सेपोलिटन शहरापासून त्याला जास्त रेफरन्सेस मिळतात, कारण हे इराणचं त्या काळाचं प्राचीन शहर आहे आणि इथे आपला त्या काळामध्ये व्यापार चालायचा. तर हे इंडो ग्रीक शिल्प आहे आणि तुम्ही बघितलं तर त्याचं स्ट्रक्चर, त्याचा जो काही दगड आहे तो फार वेगळा आहे. दगड बाहेरून आणला आहे का नाही, दगड इथलाच आहे. हे सगळं एका दगडामध्ये, अखंड दगडामध्ये कोरलेलं आहे. पण ती कोरण्याची कला होती आणि त्याला फिनिशिंग देण्याची जे काही स्किल होतं, हे सगळं स्किल आर्ट इथे आहे. ठीक आहे, आता आपण इथून आतमध्ये जाऊया.
अर्धवट कोरलेले आहे.
बरं, हा जो तिथे साईडला आहे ते जरा अडचण आहे, ते साईड जात नाही. स्लीपरी, हा स्लीपरी जरा.
तुम्ही बघितलं तर तुम्हाला इथे पायऱ्या दिसतील वर जायला, बरोबर आहे?
हा
ह्या वर जायला पायऱ्या का खोदल्या असतील?
वरती काही ना काहीतरी असणार.
पाण्याची अडवणूक करायची होती ना, बरोबर ना, लेणीसाठी. त्यासाठी इथून जायला रस्ता पाहिजे म्हणून हे त्यावेळेचं खोदकाम आहे. आणि इथे तुम्हाला बऱ्याच ठिकाणी लेणीच्या खाली जवळपास 4 ते 5 ठिकाणी तुम्हाला ह्या पाण्याच्या बोड्या मिळतील. आता इथे एक स्तूप आहे, ह्या स्तूपाला ही चक्रमण करता यावं म्हणून इथे मोठा स्पेस दिलेला आहे. आकाश चल
येस.
ते सरांना
सांग.
हा,
हो.
बघायचं होतं राव.
तर ही लेणी नंबर 1 आहे. तर लेणी नंबर 1 अपूर्ण आहे. तर लेणी अपूर्ण राहायच्या 2-3 महत्त्वाचे कारणं. एक तर आपत्कालीन स्थिती म्हणजे युद्धजन्य, नंतर फंड कमी पडणं किंवा मग दगड हा कच्चा लागणं, मुरुमाचा लागणं किंवा कच्चा, त्याच्यामुळे महत्त्वाचे मेन 2-3 कारणं, त्याच्यामुळे लेणी अपूर्ण आहे, त्याच्यामुळे अपूर्ण आहे. आणि त्याच्यानंतर ही इकडची पुढची आता आकाश खरे सर पुढचं करतील सर.
ओके. जसं आता सरांनी सांगितलं, नंबर 1 जी लेणी आहे तर लेणी अपूर्ण राहण्याचे बरेचसे कारण आहेत. जसं सरांनी सांगितलं, युद्धजन्य परिस्थिती असेल किंवा खडक जो आहे तो खडक ठिसूळ लागणे, म्हणजे त्याच्यावर कोरीव काम करता येऊ नये, तसा तो प्रकार झालेला आहे. कारण ती जी लेणी आहे, तुम्ही आता जो फोटो बघितला, तर त्या लेणी कोरताना म्हणजे ही जी दुसऱ्या क्रमांकाची लेणी आहे तर अशाच प्रकारची लेणी तिथे कोरण्याचा प्रयत्न केला गेला होता. पण तिथे जो काही जागा आहे, तो जो स्पेस आहे हर्मिका कोरण्यासाठी, घुमट ज्याला आपण अंड म्हणतो ते कोरण्यासाठी ती जागा कमी पडलेली आहे, म्हणून ती लेणीचं काम अर्धवट सोडलं गेलं आहे. ठीक आहे. आणि जेव्हा ही लेणी कोरण्यात आली दुसरी, तर आता आपल्याला दिसतंय की जसं आता या भागाला काय म्हणतो आपण, प्लिंथ म्हणतो. काय म्हणतो? प्लिंथ. हा प्लिंथचा स्तूप आहे. ठीक आहे. तर हा प्लिंथचा स्तूप आहे. वरती इथे रेलिंग, याला आपण वेदिका पट्टी म्हणतो, बरोबर. त्यानंतर वरती घुमट, ज्याला आपण अंड म्हणतो, बरोबर. तर ह्या अंडाच्या वरती इथे काही तुम्हाला खड्डे दिसतील, त्यांना खोबड्या पण म्हणतो आपण, बरोबर. तर यावरती पूर्वी लाकडी वेदिका, लाकडी हार्मिका होते.
ही सगळ्यात डेव्हलप शैली मानली जाते आणि आजही त्या शैलीच्या पुढे कोणी जाऊ शकलं नाही, कोणीच जाऊ शकलं नाही. त्याचं कारणच आहे, कारण त्यांनी दगडात कोरलं. आज आपण वेगवेगळे साचे करतो, वेगवेगळे आपण इक्विपमेंट्स वापरतो, आपण सोन्यावर करतो, आपण काही ठिकाणी लेणी अशा आहेत, तुम्हाला जी सोन्याची जी बारीक कामं मिळतात ना दागिन्यांवरती, ती सगळी तुम्हाला बारकाई तुम्हाला लेण्यावर बघायला मिळेल.
हे कोणी आपण त्यांना फॉलो करतोय त्या काळातल्या लोकांना. नवीन इन्व्हेन्शन नाशिकचा उल्लेख येतो. काय नाशिकचा उल्लेख ह्या लेणीमध्ये येतो. ही लेणी कुठे आहे? lonavla, बेडसे. उल्लेख कुठला आहे? नाशिकचा. नाशिकचा कोणतरी माणूस आहे, कोणीतरी मोठा माणूस आहे, त्याने इथे काहीतरी केलंय, ह्याचा उल्लेख तुम्हाला नंतर कापडणे सर दाखवतील.
नाशिक लोक पोचलेले,
आता इथे एक छोटेखानी स्तूप आहे. आकाश सर सांगा. हा, इथे पाण्याची पोडी आहे. या पाण्याच्या पोडीचा अर्थ तोच आहे की ह्या डोंगरातलं पाणी इथे अडवलं जायचं. मोठ्या मोठ्या खोबण्या आहेत आणि त्या खोबण्यांमध्ये वासे टाकून त्याला भिंत बांधून ह्या पाण्याचा जो काही सगळा प्रवाह होता तो ह्या लेणीमध्ये इथे सोडला जायचा. कारण ह्या लेणीमध्ये जितकी माणसं राहायची, जितके भिक्खू राहायचे, त्यांच्या रोजच्या कामांसाठी या पाण्याचं व्यवस्थापन अशा पद्धतीने केलं जायचं. त्याचबरोबर इथे अजून एक खोली आहे. ही खोली फार कमी लोकांना माहीत आहे. इथे वरती अजून एक खोली आहे, तिला विहार म्हणता येणार नाही. हा, तिला असं एक खोली आहे, पण त्या खोलीचा असा काही संदर्भ लागत नाही. तरी पण बऱ्याच लोकांच्या म्हणण्याप्रमाणे त्या खोलीचा संदर्भ असा आहे की एखादा कोणी भिक्खू त्याच्या रोजच्या दैनंदिन दिनचर्येत जर चुकला असेल तर त्याला शिक्षा म्हणून त्याला तिकडे ठेवलं जायचं. जोवर त्याची शिक्षा पूर्ण होत नसे तोवर त्याला इथून म्हणजे त्याला मुख्य प्रवाहात त्याला थोडासा बाजूला केलं जायचं आणि ती शिक्षा भोगून त्यानं ती गोष्ट रेक्टिफाय केली की त्याला पुन्हा त्याच्या प्रवाहात सामील करून घेतलं जायचं. अशा दोन गोष्टी इथे वरती आहेत. एकतर पाणी इथे अडवलं जायचं, पाण्याचं हार्वेस्टिंग इथे आहे पद्धतशीरपणे, आणि एक खोली इथे आहे. हे या लेणीच्या ह्या अगदी शेजारच्या बाजूला आहेत. आपण आता ह्या वेळेला तिथे जाऊ शकत नाही, कारण एकतर जंगल आहे आणि वरती पाणी पण आहे. म्हणतात ना की घसरून पडण्याचा धोका जास्त आहे. चला आपण पुढे जाऊयात.
तर आमचा परतीचा प्रवास चालू झाला आता. तर लेणीचा व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा. चला तर मग पुढे भेटू पुढच्या व्हिडिओ.